हॅलो, अं, गजू बोलतो का? अं, ते मी काय म्हणतो, आपले सगळे हा गजू, ते सगळ्या कार्यकर्त्याला घेऊन ये आपल्या त्याच्यासाठी गाजर हलव्याचा कार्यक्रम ठेवला आपण, कारण की त्यांनी आपल्याला निवडून आणण्यासाठी खूप कष्ट घेतले त्याला. हा, सगळ्याला घेऊन ये, आपण गाजर हलवा त्याला देऊन टाकू आज. हा हा ये.
आणि मी जातो बुट फाटो पांचर करेल.
अरे का कार्यकर्ते, काय झालं?
निवांत आहे तुमच्या आशीर्वादानं.
हो का?
हा.
हा, बरोबर. खूप कष्ट घेतले तुम्ही माझ्यासाठी.
लय लय.
जिथं नाही तिथं तुम्ही अं, खूप खूप म्हणजे माझ्यासाठी लय अति कष्ट घेतले आणि एवढे मतदान तुम्ही माझ्याकडे वळवले, त्याबद्दल खरंच मनापासून आभारी आहे मी तुमचा. तर हो, तुमच्यावरच लक्ष आहे आपलं सगळं.
आता आमच्यावर जरासं लक्ष राहू द्या पण तुम्ही.
अरे त्याच्यासाठी मला आज एवढा आनंद झाला तर तुम्हाला डायरेक्ट गाजर आलो कार्यक्रम ठेवला मी.
कुठे येऊ चला ना.
हा दर हॅलो, बस बस, तुटन खायचं नाही ते आणि जाय घरी बर का.
काय? साहेब असंच.
हा, लक्ष राहू द्या. हा. आ, राम राम. तुम्ही खूप कष्ट घेतले माझ्यासाठी, तुम्ही इतके आपल्यासाठी जेवढे पळाले त्याबद्दल खरंच मनापासून आभारी आहे मी तुमचा. आणि आता तुम्हाला हे पुढल्या वेळेस मी तुम्हाला आणखी काही देईन, पण आता सध्या तुम्ही एवढं गाजर घालून सनी घरी जा. हा. जा. अ, तुम्ही खूप काही कष्ट घेतले, खूप रात्रंदिवस पळाले, इकडचे तिकडचे सगळे मतदान म्हातारे कोतारे तुम्ही आणले आणि आपल्याला निवडून आणलं, त्याबद्दल तुमचं खरंच मानावं तितके आभार कमी बरं का, ते मी शब्दात व्यक्त करू शकत नाही.
हा.
त्यासाठी तुम्ही ना हे गाजर हलवून सनी आनंद व्यक्त करा.
मला दिसूच राहिले, तुम्हीच गॅसच्या टाकीवर बसले तर आम्ही कशावर बस.
अरे नाही नाही, कसं असतं ना, आपण सध्या न- गरीब नगरसेवक आहे, हो. या. रे भाऊ.
मग भाऊ.
अरे अरे का बऱ्या तो खूप खरंच तो जेवढे काही तरुण पोरं आपल्याकडे वळवले ना त्याबद्दल तो उपकार मी कधीच विसरणार नाही. कारण तो जेवढे तुपले मित्र परिवाराला आपल्याला मतदान करायला लावलं, एवढी घाई गडबड का असताना तुपल्या माग तरी सुद्धा खरंच तुपले मनापासून धन्यवाद. तर आता असंच आपल्या पुढच्या वेळेस बी काम करत राहा. चल गाजर आलो.
हे कार्यक्रम का?
हा, हाच कार्यक्रम आहे आता.
कसा आलो त्याला?
आता तुला जसा हलवायचा तसा हलव, फक्त खाऊ नको, कारण एकच गाजर आहे माझ्याकडं, एवढं हलवून घरी जाय, दुसऱ्या वेळेस ध्यान राहू दे. हॅलो, हा हा जा.
बरं झालं काही केलं नाही आम्ही, नाही तर असं झालं बरं.
नाही ना, जा जा, तुम्ही घरी जा आता, तुमचं झालं काम. का मंगेश भावा, तो आज जेवढे कष्ट घेतले ना ते ते कष्ट मी अजिबात विसरणार नाही.
काय झालं? हा.
आणि तुपल्या पुढच्या वेळेस आहे ना तुपलं शंभर टक्के अध्यक्ष तुला करून टाकणार मी बरं का.
लय मेहनत केली बापू आम्ही, लय मेहनत केली लय.
हा, कारण ते ना पहिले ते अध्यक्ष होतं, ते काही जायला जाऊन त्यांनी मतदान वळवलं नाही.
चालेल चालेल.
तर चाल मग आता याबद्दल तो कार्यक्रम गाजर हलवायचा आहे ना.
कार्यक्रम काय असं म्हणे?
हा घेऊन, हा हॅलो गाजर,
हे अरे बापरे, हो.
आणि जा घरी, जा घरी.
अरे बाप.
काका धन्यवाद, काका धन्यवाद. तुम्हाला बटन ना दिसता सुद्धा तुम्ही मपलंच बटन पाहून सनी तुम्ही मला मतदान केलं, त्याबद्दल काका तुमचे मानाव तितके उपकार कमी आहे. मी तुमचे पाय लागतो काका. आणि आता या आणि धरा गाजर हलवा आणि घरी जा.
अहो, एवढं पळालो तर पायातले बुट अजून फाटले ते बी नाही बदलले.
हो काका, काका मला माहितीये ना, तर तुम्ही हे घ्या ना मग काका तुमच्यासाठी. खायचं नाही काका, नुसतं हलवा, तुम्ही घरी जा. नाही नाही असा हलवा हो, असा हलवा नुसतं नाही नाही ग- नाही काका, दुसऱ्या कॅन्डिडेटला दे नाही मला ते हलवा.
खाऊन पाहू द्या ना. अहो, खाऊन पाहू द्या.
हा बा जा काका.
बस झाले का?
हा काका जा. हा दुसऱ्या वेळेस ध्यान राख. तू अय, अरे अरे तू अरे तू नगरसेवकला पाडतो काय?
का बापू मी नका सांगू.
अरे याला नाक गाजर हलवा लागला रे गजा, याला बाहेर काढ रे, याला काढ रे.
हे काय हे बघ, हे बघू द्या ना. हो, हे हे बघू द्या, हे बघू द्या. हे काय, हे काय, हे कसं असतंय गाजर?
हा एक गाजर हलवून घरी जाय बरं तू, खाऊ नको.
मी घेऊन जाऊ का?
अरे नाही, अरे बाकीच्या दे नाही आम्हाला, जाय तू घरी.
नाही काय?
याला काय लागलं रे इथं? गाजर आल्यास कार्यक्रम सगळ्याला विचारून घ्या.
एकदम मस्त झाला बा.
ए तुम सगळेजण जाऊ नका जर थांबा. तर मित्रांनो तुम्हाला माहिती ना, आता आता असंच होणार, भाऊ खुर्चीवर बसणार आणि तुम्हाला काय देणार? गाजर हलवा. हा हा याच्यासाठी सांगतो माय, सुधरा. घरी बाप काम करतो, त्या बापा मग जाऊन वखरा आणा, काही करा, पण ह्या गाजराच्या नादी पडू नका बरं का. हा हा उगणव माय, याच्याशिवाय काही भेटत नाही आपल्याला. चला राम राम.
राम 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 राम.
हा.